हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये श्रावण मासाचे अत्यंत महत्त्व आहे. यामध्ये आपण केवळ महाल देवाची सेवा करत असतो मित्रांनो, आणि पुण्य आपल्या नावे जमा करत असतो. शके 1947 विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन वर्षा ऋतू श्रावण मास शुक्रवार दिनांक 25 जुलै 2025 ते शनिवार दिनांक 23 ऑगस्ट 2025 या संपूर्ण श्रावण मासात सलग 30 दिवस शिवलिंग सेवा कशी करावी हे मी या व्हिडिओमध्ये आपणास सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. यासाठी आपल्याला पूजा साहित्य जे लागणार आहे ते 1 वा 108 बेलपत्र, अखंड ताजे बेलपत्र, भस्मवडी, अखंड अक्षत, पांढऱ्या रंगाची फुले, ओला धूप, तुप वातीचे निरांजन, लवंग, कापूर, पळीभांडे, श्रीफळ, 2 कलश, तामन, आसन, रुद्राभिषेक, लिंगाष्टक, शिवाची 108 नावे, श्री गणेश शिवदुर्गा आरती यांची प्रत आपल्याकडे असावी मित्रांनो. इत्यादी सामान साहित्य आपल्याला लागणार आहे. यासाठी नियम, आपणास वेळ मिळेल तेव्हा पण मंदिराच्या वेळेत शिवसेवा आपण करायची, एवढाच एक साधासा नियम आहे मित्रांनो. प्रथम आपल्या घरी पूर्ण स्नान शुद्धी करा. पांढरे सोवळे व धोतर उपरणे धारण करा. पूजा साहित्य घेऊन जवळच्या जागृत शिवमंदिरात प्रवेश करा. मंदिराच्या बाहेर नळावर हातपाय धुवून स्वच्छ ताजे गोड पाणी आपल्या जवळच्या 2 कलशात भरून घ्या. मंदिरात शिवलिंगाचे दर्शन होताच प्रणाम करा. एका कलशातील पाण्यावर आपल्या उजव्या अनामिकेने ओम काढा. गंगेच यमुनेचैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधम कुरु. आता शिवलिंगावरील अभिषेक पात्रात हे कलशातील पाणी आपल्याला टाकायचं आहे. बसण्यासाठी जागा शोधायची. यानंतर आपण जागा मिळेल तेथे एक फूल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके न जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वीमाते, तुला नमस्कार करतो. यावर आसन टाका. आसनाचे फूल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता, तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र ताऱ्यांना नमो नमः. सर्व साधू संत ऋषीमुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः.
सर्व माता पित्यांना, ईश्वर भक्तांना नमो नमः. अशा प्रकारे आपण सर्वांना नमस्कार करायचा आहे. आता आपल्या कपाळी कुंकुम तिलक व भस्म धारण करायचं आहे आपल्या पद्धतीने. खरे तर 15 ठिकाणी शरीरावर आपल्याला भस्म धारण करायचे असते. सफेद रंगाचे रक्षासूत्र बांधा शिवाचा मंत्र म्हणून. आता हाताची 10 बोटे जमिनीवर टेकवा. पृथ्वी मातेला नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या 10 दिशात बसूनच मृगी मुद्रेने शिंपडायचे. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवाधिकांना वंदन करा, श्री गणपत्याधिकांची प्रार्थना करा, देश कालादींचा उच्चार करा. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. आजचे पंचांग माझ्या व्हिडिओ आपण पाहावे. आपण मंत्रदीक्षा गुरुने संपन्न असाल तर गुरुवंदना घ्या, मनोमन त्यांचे पूजन करा. अन्यथा गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. ओम गण गणपते नमः. आता शिवध्यान मंत्र आपल्याला घ्यायचा आहे. ध्यायम नित्यम महेशम रजतगिरिनिभं चारुचंद्रावत रत्नकल्पजलांग परशुमरकभीतिसं प्रसन्नं पद्मासीन सुतमकणे व्याघ्राकृती वसानं विश्वेंद विश्वांद निखिलभरं पंचक्त्रम त्रिनेत्रम. महामृत्युंजय मंत्र घ्यायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्यो मुक्षीय मामृतात्. शांती मंत्र घ्यायचे. हरि ओम. इडावानी देवा म्हणून यज्ञाप्रत बृहस्पती प्रसंज यज्ञ प्राप्ती ती सुखे उत्कृष्ट सुते स्तोत्र इच्छिती विश्वदेव हिंसक्त नको पृथ्वीमाते अम्मा प्रते पृथ्वीमाते प्रार्थना कल्याण करे आमचे कल्याण प्रार्थना मधुर चिंता मधुरवाणी उच्चारे मधुर त्यातून मधुर स्वरूपान कल्याण मानचे करे रक्ष सर्वदेव माते माझे पितर तुष्ट शोभे यत्न समाजा शांती नांदो त्रिभुवनी. ओम शांती शांती शांती. आता रुद्राभिषेक 11 नमक अध्याय व 11 चमक अध्याय मराठी भाषेत आपल्याला घ्यायचे आहे. शेवटी परत शांती मंत्र घ्या. ओम इडा आवाहनी शिवलिंगाष्टक म्हणा, ब्रह्ममुरारी. यानंतर 1 वा 108 बेलपत्रावर शिवाची 108 नावे घ्या मित्रांनो. आता आसन सोडून शिवलिंगाजवळ या. शिवलिंगाला भस्म लावा उजव्या 3 बोटांनी. अक्षत वहा, बेलपत्र वहा, सफेद फुले वहा, धूप दीप ओवाळा, नैवेद्य म्हणून श्रीफळ वाहा, नमस्कार करा. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. श्री गणेश शिव दुर्गा आरती घ्या, कापूर आरती घ्यावी, घालीन लोटांगण घ्यावे, मंत्र पुष्पांजली घ्यावी, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. परत जागेवर येऊन बसा. शेवटी 2 वेळा आचमन करा. एक पळी पाणी तामणात सोडा. यानंतर शिवमंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. परत मनोभावे शिवलिंगाचे दर्शन घ्या आणि मंदिराबाहेर या, कारण येथे संपूर्ण शिवलिंग पूजा विधिवत संपली आहे मित्रांनो. या धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असल्यामुळे आपणच झालो आपल्या जीवनाचे शिल्पकार मित्रांनो. मित्रांनो, वरील मराठी भाषेतील रुद्राभिषेक आपल्याला माझ्या 2-4 व्हिडिओमधून आपल्याला सहज प्राप्त होईल, ते आपण घ्यायचे आहेत मित्रांनो. आणि संकल्प देखील माझ्या व्हिडिओमधून सोडायचा आहे. रोज संकल्प सोडूनच आपल्याला पूजा करायची आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्रावण मासातील नित्य सेवेचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरि ओम. शिवशंभो महादेव.